या ठिकाणी आत्ताच आपण आपल्या कोकणातील सुंदर अशा पर्यटनस्थळी मालवण येथे आलेलो आहोत. जाताना आम्हाला या ठिकाणी एक लाजाळूचं झाड दिसलेलं आहे. लाजाळू म्हणल्यानंतर आपल्या मनामध्ये येईल की लाजाळूचं झाड त्याला का म्हणतात आणि लाजाळूचं झाड कसं असतं. तर या ठिकाणी बघा, हे लाजाळूचं जसं वेल असतो त्या टाईपचे एक झाड आहे. ह्याचं नाव लाजाळ आहे. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की त्याच्या कोणत्याही पानाला जर आपण बोटाने स्पर्श केला तर या ठिकाणी त्याची पानं अशी गोळा होतात. बघूया आपण, ही सर्व पानं आपल्याला उमललेली दिसत आहेत. या ठिकाणी मी स्पर्श करतोय, बघा ते पहा, त्याची पानं सर्वच्या सर्व जमा झालेली आहेत. हे ही वेली किंवा हे जे रोपटं झाड आहे ते आपल्याकडे खूप दुर्मिळ आहे. या ठिकाणी आपण बघूया एका एकाला स्पर्श करून. हे पहा, कॅमेरामॅन जरा समोर घ्या. हे बघा कशी पानं गोळा होतात. ह्याचा आकार साधारणतः आपल्याला चिंचेसारखा दिसतो आहे, चिंचेच्या पानासारखा. हे बघा, प्रत्येक ह्याला आपण बोट लावल्यानंतर ते पूर्णच्या पूर्ण पान आहे ते गोळा होत आहे. बघा बघा, क्लोजअप घ्या जरा. हे बघा, हे बघा, ते गोळा होताना दिसतंय तुम्हाला. त्याच्यानंतर बाजूचं एक घेऊया, इकडून घ्या जरा. हे बघा, पूर्ण फांदीच्या फांदी गोळा झाली, म्हणून याला लाजाळ असं म्हणतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, मी फक्त याला स्पर्श करतोय आणि या ठिकाणी सर्वच्या सर्व पानं याची गोळा होत आहेत. जरा इकडे घ्या. हे बघा, आता लक्ष द्या, बारीक लक्ष द्या. हे बघा, सगळीच्या सगळी पानं हे बघा गोळा होताना आपल्याला दिसत आहेत, हळूच गोळा होताना दिसत आहे. तर हे आहे मालवण येथे सर्वत्र दिसणारं लाजाळूचा वेल, लाजाळूचं झाड, रोप. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.